सोशल मीडियावर अनेक गमतीशीर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, परंतु सध्या व्हायरल होत असलेल्या तरुणानं त्याच्या शरीराच्या लवचिकतेचा फायदा घेत अनेकांना गंमत म्हणून घाबरवलंय. हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात चर्चेत आलाय. व्हायरल व्हिडिओच्या सुरुवातीस एक तरुण मॉलच्या एस्केलेटरवरून खाली येत आहे. मात्र तुम्ही त्याच्याकडे नीट पाहिले तर त्याची मान व्यवस्थित आहे, मात्र लवचिकतेमुळे त्याचे पाय वाकडे त्याने केलेले आहेत. तेथून तो खाली येत असतो, तेवढ्या तिथे पोलीस येतात आणि तेही थोडेसे घाबरतात. असाच हा तरुण विविध ठिकाणी जातो आणि लोकांना आश्चर्यचकित करतो. व्हायरल होत असलेला video social media platform X अकाउंटवरून share करण्यात आला असून व्हिडिओला "जीता जागता भूत, भाई रात में मत निकलना, नहीं तो पापा की परिया ऊपर पहुंच जाएंगे" असं कॅप्शन देण्यात आलंय. या तरुणाची कला पाहून अनेक जणांनी त्याचं कौतुक केलंय, तर अनेकांनी त्याला शुभेच्छा देखील दिल्यात.